जीवनामध्ये प्रत्येकाला कधी ना कधी संघर्षाचा सामना करावाच लागत असतो, परंतु या काळानंतर नक्कीच चांगली वेळही येत असते. माणसाच्या जीवनात चांगली आणि वाईट वेळ येत जात राहणं खूप साधारण आहे. या दरम्यान जसे वाईट वेळ येण्यापूर्वी काही अपशकुनाच्या रूपात आपल्याला संकेत मिळत असतात, त्याचप्रमाणे चांगली वेळ येत असतानाही देव आपल्याला काही संकेत देत असतो, जे आपल्याला सकारात्मकतेचा अनुभव देतात. हे शुभ संकेत नेमके कोणते असतात जे आपल्याला चांगल्या काळाची चाहूल देतात, याचबाबत आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. धर्मग्रंथात सांगितले गेले आहे की काळ आपल्याला येणाऱ्या उद्याचे संकेत आधीच देत असतो. आपल्या आयुष्यात आनंद येणार आहे की वाईट दिवस सुरू होणार आहे याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. काही लोक हे संकेत लगेच समजून घेतात, तर काही लोक याकडे दुर्लक्ष करतात. सर्वसाधारणपणे ज्यांची आंतरिक शक्ती चांगली असते ते लोक असे संकेत ओळखू शकतात आणि पुढची तयारीही करू शकतात. पंडित इंद्रमणी घनश्याम सांगतात की हे शुभ संकेत जाणून घेण्यापूर्वी त्यामागील पौराणिक कथा जाणून घेणं आवश्यक आहे. एकदा नारद मुनी भगवान श्रीकृष्णाच्या भेटीला गेलेले. नारदजी म्हणाले, हे भगवंता, स्वतःच्या आयुष्यात चांगली वेळ येणार आहे हे माणसाला कसे कळणार? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे नारदा, जेव्हा एखाद्या व्यक्तीसाठी चांगली वेळ येते तेव्हा मी काही शुभ संकेत दर्शवतो. काहींना ते समजतात आणि काहींना ते संकेत ओळखता येत नाही. जेव्हा आपली चांगली वेळ येणार असते तेव्हा बऱ्याच वेळा असे घडते की ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला जाग यायला सुरुवात होते. ब्रह्ममुहूर्तावर जाग येणं आपल्या जीवनात बरेच सकारात्मक बदल घेऊन येत असतं. कोणत्याही प्रकारच्या कामासाठी ही वेळ फार शुभ मानली जाते. वाईट वेळ येण्यापूर्वी जसा अपशकुनाचा भास होतो, तसंच चांगली वेळ येण्यापूर्वी आपल्याला बरेच चांगले अनुभवही येत असतात आणि या काळात आपण आनंदी राहतो. एखाद्याच्या तोंडून चांगली गोष्ट ऐकणे, आपण मार्गक्रमण करत असताना मंदिराचे दर्शन होणे किंवा पूजाविधीचे आवाज ऐकू येणे हेही शुभ संकेत असतात. चांगली वेळ याचाच अर्थ जीवनात फार मोठा सकारात्मक बदल होणं. जर आपण चांगल्या वेळेसाठी तयार नसू तर आपल्याला याचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळेच हे संकेत ओळखणं खूप आवश्यक असतं. चांगली वेळ येण्यापूर्वी निसर्गही आपल्याला सकारात्मक संकेत द्यायला सुरू करतो. जर आपल्या आजूबाजूला गाय असेल आणि जर आपल्या घराबाहेर पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची गाय आली तर तो शुभ संकेत असतो. आपण गायीला भाकरी किंवा पोळी खायला द्यावी.
त्यातून आपल्याला पुण्य मिळतं. घरातून बाहेर पडताना वाटेत कुठे आपल्याला हिरव्या भाज्या, हिरवे गवत दिसले तर ते आपले रखडलेले काम पूर्ण होण्याचे संकेत समजले जातात. जर आपल्याला स्वप्नामध्ये देवता, फुलांची झाडं, पवित्र नदी किंवा तेजस्वी प्रकाश दिसत असेल तर हे संकेत चांगल्या घडामोडींचा इशारा असतो. स्वप्नांचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करावा. हे देवाकडून येणारे संदेश असतात. जर घरामध्ये पक्षी येऊन किलबिलाट करत असतील आणि घरात घरटं करून राहू लागले असतील तर त्याचा अर्थ काही शुभवार्ता मिळण्याचे संकेत आहेत. घराबाहेर पडताना जर एखाद्या पुरुष किंवा स्त्रीच्या हातात पाण्याने भरलेले मडके दिसले तर ते देखील आपल्यासाठी शुभ मानले जाते. चांगली वेळ येण्यापूर्वी आपल्याला स्वप्नातून आपले सुप्त मन काही शुभ संकेत देत असतात. जसं की मंत्र ऐकू येणं, मंदिर किंवा परमेश्वर स्वप्नात दिसणं, शंख किंवा घंटानादाचा आवाज ऐकू येणं वगैरे. अचानक मनामध्ये शांतता किंवा सकारात्मकता येणं, भविष्याबद्दल उत्सुकता वाटणं हे देव आपल्यावर लक्ष ठेवून आहे याचे संकेत आहेत. जर अचानक वातावरण खूप प्रसन्न वाटू लागलं, एखाद्या शुभ दिवसाची चाहूल लागली तर देव आपल्याला चांगल्या काळासाठी तयार करत आहे असं मानावं. अचानक आपल्या जीवनात असे लोक येतात जे आपल्याला योग्य मार्ग दाखवतात, मदत करतात आणि आपल्यावर विश्वास ठेवतात. हे देवाचेच आशीर्वाद समजावे. जर आपल्याला एखाद्या पवित्र ठिकाणी जाण्याचा योग येत असेल, जसे की मंदिर, तीर्थक्षेत्र किंवा एखाद्या आध्यात्मिक कार्यक्रमाला उपस्थित राहणं, तर हे आपल्या आयुष्यातील सकारात्मक बदलांची नांदी असते. कधी कधी आपल्या तळ हातावर खाज सुटते. तसे होत असेल तर येणाऱ्या काळात आर्थिक लाभ होऊ शकतो. झोपेत असताना स्वप्नात माता श्री लक्ष्मीचे दर्शन झाले तर समजून घ्यावं की आपल्याला आर्थिक लाभ होणार आहे. अचानक मंदिरात पूजा किंवा आरती ऐकू आली तर ते शुभ लक्षण असतं. त्याचप्रमाणे घरात पांढरे कबूतर दिसणे हे देखील येणाऱ्या चांगल्या काळाचे शुभ संकेत आहेत. कधी कधी मोठ्या संकटातून आपली सहज सुटका होते. अशी परिस्थिती देवाचा आशीर्वाद मानली जाते. अशा वेळी देवावर अधिक विश्वास ठेवून सकारात्मकतेने पुढे जावं. संकट संपवून चांगली वेळ देण्यासाठी देव हे संकेत देत असतो. आपण फक्त त्यावर लक्ष ठेवायला हवं, सकारात्मक राहायला हवं आणि योग्य ती कृती करायला हवी. तुम्हाला आजपर्यंत असे कधी कोणते संकेत मिळाले आहेत का आणि तुम्हाला ते ओळखता आले आहेत की नाही हे आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला ही माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, घरच्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.